श्रीकृष्ण आता आत्म्याच्या अविनाशित्वाचं अंतिम वर्णन करत आहेत.
अर्जुनासाठी हा केवळ युद्धाचा धडा नाही, हा संपूर्ण जीवनाचा सत्य आहे. नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावकः। न चैनं क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः। आत्म्याला शस्त्रम छेदू शकत नाही, आग जाळू शकत नाही, पाणी ओलं करू शकत नाही आणि वारा वाळवू शकत नाही. आत्मा नाशरहित आहे. निसर्गाच्या कोणत्याही शक्ती त्याला स्पर्श करू शकत नाहीत. अच्छेद्योऽयमदाह्योऽयं क्लेद्योऽशोष्य एव च। नित्यः सर्वगतः स्थाणुरचलोऽयं सनातनः। हा आत्मा न छेदता येणारा, न जाळता येणारा, ना ओलसर होणारा, ना वाळणारा आहे. तो नित्य, सर्वत्र व्याप्त, अचल आणि सनातन आहे. आत्मा अचल आहे. परिस्थिती, काळ, निसर्ग कुणीही त्याला बदलू शकत नाही. अव्यक्तोऽयं चिन्त्योऽयं विकार्योऽयमुच्यते तस्मादेवं विदित्वैनं नानुशोचितुमर्हसि. हा आत्मा अव्यक्त आहे, विचाराने न समजणारा आणि कधीही न बदलणारा आहे. म्हणून हे अर्जुना, यासाठी तुला शोक करण्याचं कारण नाही. श्रीकृष्ण आता अर्जुनाला सांगतात, जे अविनाशी आहे त्यासाठी दुःख करणं ही अज्ञानाची खूण आहे. पुढच्या भागात श्रीकृष्ण समजावतात, मृत्यू आणि जन्म हे आत्म्यासाठी केवळ प्रवासाचे टप्पे आहेत. फॉलो करा Bhagavad Gita Shorts. जय श्रीकृष्ण.